YouTube channel.
हा. नमस्ते, कशी चालली तयारी? अं, कुठली दिंडी, किती नंबरची?
एकोणीस नंबर दिंडी.
एकोणीस नंबरची. दरवर्षी येते का?
दरवर्षी.
बर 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 बर.
अतिशय आनंदात सोहळा साजरा केला जातो.
हा,
दिंडीचा कार्यक्रम अतिशय सोहळा आनंदात साजरा केला जातो. त्यांचं भजन होतं आणि भजन झाल्यानंतर त्यांची आरती होती.
हा,
आरती झाल्यानंतर मग जेवणाचा कार्यक्रम.
किती वर्ष झाली ती ही दिंडी?
ही दिंडी जवळजवळ द- तेरा वर्ष, आता चौदा वर्षाचं असेल चालू.
होय ना?
हा.
किती समाधान मिळतं ह्यातनी?
खूप समाधान आहे, समाधान.
शब्दात व्यक्त नाही होऊ शकत. हो. नमस्ते. नमस्ते महाराज.
या की रामकृष्ण येत आहे ना जेवायला.
झाली का तयारी? नाही नाही, असं तर घेतलंय मी. वारीच्या वाटेवरती आपल्या पणदरीतील श्री काळभोर गुरुजी यांच्या घरी असणारी दांडी दिंडी कोराळे ते पंधरी हा प्रवास करून वारकरी अं, एक सुखाची झोप घेत आहेत. असं म्हटलं जातं की वारीच्या वाटेवरती देह भान विसरून माणूस पांडुरंगात लीन होतो. प्रपंच आहे ते सर्व मागं सोडतो आणि एकच ध्यास, पांडुरंगाची भेट. त्या भेटीमध्ये वेगवेगळे क्षण अनुभवत असतो. त्याचंच हे प्रतिबिंब. आकाश चाललेली पळापळ, आलेल्या प्रत्येक भक्त भाविक भाविकांचा एक चांगला पाहुणचार करता यावा म्हणून चाललेला हा छोटासा प्रयत्न. चल मावशी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
किती वर्ष झालं वारी करताय?
तिसरं वर्ष आहे आता.
तिसरं वर्ष आहे. किती समाधान भेटतं वारीतनी?
हा, समाधान म्हणजे लय समाधान.
गाव कुठ गाव कुठलं आहे?
सासवडपर्यंत.
सासवडपर्यंत. दरवर्षी येता?
हा, दोन तीन वर्ष.
इथून पुढे येत जा. पंधार गाव कसं आहे?
हो, गाव छान आहे तुमचं.
नाही, गाव कसं आहे आमचं? छान आहे.
हा.
आणि झाडं आहे ना?
झाडं बिडं व्यवस्थित आहेत ना? हा, व्यवस्थित आहे.
हं, चालतंय, या.
चालतंय. तुम्ही इथलंच ना?
हा, पंधारातलंच आहे.
ते काय लावलं?
मावशी, रामकृष्ण हरी. महाराज कुठले आहेत?
परिंचे.
वीरपरिंचे.
वीर परिंचे.
किती वर्ष वारी करताय?
अकरा वर्ष.
अकरा वर्ष.
हा.
काय मिळतं वारीतून?
काय आज मिळतो आनंद मिळतोय, मस्त सुख सोय.
समाधान.
हा समाधान. हा सोहळा सत्र नाही, स्वर्गीय नाही.
शब्दात व्यक्त करू शकत नाही. हा,
नाही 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 नाही, लय मोठा आनंद हा.
आमचं पंधार कसं वाटतं गाव?
मस्त गाव आहे, मस्त गाव.
हा बाबा नमस्ते. तुमचं गाव? सगळी वीरपरिंच्या भागातलीच आहे इथं.
वीर परिंचे दिंडीच ते गावात.
मग दिंडीच त्या भागातली का?
रुद्रगंगा परिंचे पंचक्रोशी.
हा,
रुद्रगंगा परिंचे पंचक्रोशी भागवत प्रसाद. एकोणीस रथाच्या पुढे एकोणीस नंबर.
एकोणीस नंबर. हा, बरं. किती किती लोक आहेत अंदाजे?
अंदाजे असेल दीडशे दोन असेल. आत्ता
आजचा आता मुक्काम कुठे?
आत्ता मुक्काम Baramati.
Baramati त. आणि कालचा कोराळ्यात, बजरंगवाडी.
कालचा इथं कोराळ्यात बजरंगवाडी. हम्म.